सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला परभणी, महाराष्ट्र येथे संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर संविधान रक्षक नागरिकांकडून करण्यात आलेल्या आंदोलनातील संविधानवादी नागरिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यास अटक केल्यानंतर त्याच्यावर पोलिसांकडून झालेल्या अत्याचार व मारझोडीमुळे सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या पोलीस अत्याचाराच्या निषेधार्थ सटाणा शहरवासियांकडून आक्रोश मोर्चा काढून पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. कोम्बिंग कारवाई करणाऱ्या संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, संबंधित पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी, D Y S P, upper police अधीक्षक, उपायुक्त, पोलीस अधीक्षक, आयुक्त यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी प्राध्यापक अमोल बच्छाव यांनी या आक्रोश मोर्चेवेळी व्यक्त केली. महाराष्ट्रात पोलिसांमध्ये दिवसेंदिवस अतिरेकी वृत्ती वाढत असून पोलीस यंत्रणा ही सामान्य नागरिकांवर अत्याचार करत असल्याने प्राध्यापक बच्छाव यांनी यावेळी संताप व्यक्त केला. परभणीतील पोलीस अत्याचार हा अत्यंत मानवतेला काळिंबा फासणारा होता. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी महिलांवरही हल्ला करत महाराष्ट्राला लाजवेल असे कृत्य केले आहे. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवेतून तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फ करावे, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी भावना आक्रोश मोर्चाप्रसंगी नागरिकांनी व्यक्त केली. या प्रसंगी वंचितचे शेखर बच्छाव, निखिल बच्छाव, सुरेखा बच्छाव, अजय बच्छाव, साजन बाविस्कर, राहुल बच्छाव, प्रकाश बच्छाव, विशाल बच्छाव, संदेश बच्छाव, भाऊसाहेब डिवरे, योगेश साळवे, कैलास अहिरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.